नमस्कार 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 मित्रांनो.
हो का दोस्तानो, मी आज कॅमेरा का धरलाय याचं कारण म्हणजे माझ्या बायकोचं दोन अर्धी डोके दुखती.
ही दुखतंय ही.
माझं नाही बघा, हिचं.
अहो डोकं तर चोळा घ्यावं माझं, डोकं तर चोळा.
हा बघा, बायको म्हणते मला डोकं सोडा. आता मी म्हातारा का ही म्हातारी?
नाही, आता माझा वाढदिवस झालाय म्हणून म्हातारी झाली आहे मी.
हा तुला वाढदिवस करू नको म्हणलं तर मुदाम केला तो.
मित्रांनो, ही बघा जावण लसूण दिलेला. तुम्ही म्हणसाल कधी मला पूजा ताईन दावून हो का लसूण दावती बघा. हो का बघा, बघून घ्या बघून घ्या. हाय लसूण अजून हाय बर का.
आयत खाण्यावर आयत खाण्यावर पटाईत कोण असेल तर माझीच बायको.
होय, आणि तुम्ही काय स्वतः ह्याच्यावर खाताया
डोकं खाजवायची वेळ आली, डोकं खाजवायची वेळ आली.
का करायचं? जावण बोलावलं आईला माझ्या, पण पडली आहे आजारी. येते म्हणली, लय माझा आनंद कुठं गंगनात मावन असा. आई नाही म्हणली तेव्हा माझं डोकं दुखायला, काय करायचं आता?
अग
उद्या येते का राहते, आली तर भारीच वाटतंय, लय दिवसात नाही यायचे म्हणून.
अगं पण दुसरी आई तुझी आली.
माझ्या आई आली आहे की, पण ती बी यावावी आहे का नाही मित्रांनो, सांगा बरं.
मग
म्हणून म्हणलं यावं, पण काय येईना. बहीण बी यायची होती, ती बी नाही पण.
आजारी पडले बघा आज ही. आजारी पडल्यामुळे तुम्हाला सांगतोय, नुसती लसूण सोलत बसले आणि तकडं भाकरी आपली पूनम ठोकायला लागली. काय करायचं, आजारी पडले आता माणसंही आता आलीच म्हणल्यावर आता उद्या प्रोग्राम आहे ना आपला, प्रोग्रामच का
हम्म. आ काय म्हणला?
म्हणून आजारी बिजारी पडली काय म्हणलं.
कशी?
नाही. काय झालं माहिती का, घरात एक माणूस आजारी पडलं की बारके लेकरू आजारी पडलं का सगळी आजारी पडली.
हम्म.
हे असं आहे आजकाल. मध्ये मी पण आजारी पडलो होतो.
तुमच्या आजाराने तिला आजार आला काय?
नाही ना, माझा येऊन दे.
मला जांभळ्या यायला लागले, ते झोप आली आहे मला.
आता असं कर, भाकरी झाली कशी तर पोर आपली जीव घाल आणि तू पण एक चार घास खा आणि झोपा.
हम्म.
असंच आहे ना
होय होय, असंच आहे.
दोस्तानो. लय अवघड झाले माझं बघा.
का
काही बायको आजारी पडली की मला वनवास लागतोय.
का भाकरी आहे ना, पोटाला जरा कमी खात जावा, खात जावा कमी.
ए बाक भाकरीचा वनवास नाही, भाकरी मला कोण पण देते, माझा भाव आहे की मला भाकरी देते.
मग आव गोड बोलून भावाचं किती का चाललं बड लुबडायचं बंद करा धंदा तुमचं.
ए मी लुबाडणारा माणूस नाही, लुबाडणारा कारभारी असेल, मी कशाला लुबाडतोय?
हो कारभार म्हणजे भावाला म्हणताय का?
हा
भावाला लुबाड म्हणताय?
तू कारभारी आहे की मी कुठं कारभारी?
होय, मी कारभारी. कशी कारभारी? काय दिलं नाही हातात तुम्ही इतक्या दिवस?
आता बारके पोराला विचारलं पैसे कुठं आहे तर माहिती सांगते
हा होय, सांगायला काय या?
मग
काय पैसे म्हणायला काय या? काय पैसे हाय का आवाज मोबाईलात पैसे आहेत, मला माहिती काय.
मग तू कारभारी, कारभारी तू जी खरं आहे ते बोलतो, तुला खरं टोचतोय.
मी खोटं बोलत नाही, खरं बोला. तुमच्या पैसे नाही का? नाही का तुमच्या पैसे?
बाबा माझ्याकडे आता फक्त ववा राहिला.
हा बाबा राहिलाय मग सोडा बी टाका त्याचं भजे करून खावा आता.
काय भजी अगं मग आताच कर की.
हा
अगं मला तर लय भजी तोंडाला पाणी सुटले. अगं
जरा कमी खावा व कमी खावा. ही हात कुठं चालली आता?
अगं मा मामी पण आली आहे, कर की मामीसाठी भजी.
लय तब्येत वाढायला लागली या. मामीला जावाई काहीतरी आणाय गेलाय, चिकन मटन फिटन.
ए तसलं मटण खायची देवी का?
हो खायची ती या.
हा महत्वाचं काय तर भजी, पापड, शेंगदाण्याच्या पोळ्या ही कर की असलं.
ते उद्या खायचं, उद्या उद्या. तुम्हाला आता रात्री मटण खाल्लंय, आता शेंगदाण्याची पोळी वाटते हाय का नाही खावावी? हा तुम्हाला आलटून पलटून खायला लय यार आहे, हाय का नाही हो?
माझ्यासाठी, माझ्यासाठी नाही, पाहुण्यांसाठी म्हणतो.
हं. पाहुण्यांच्या नावावर घरातल्याला लय मिळतं आणि ती तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे तुम्ही म्हणताय हाय का नाही?
बघा कसं आहे सांगा, डोक्यावर डोक्यावर हिचा परिणाम झालाय बघा.
डोक्यावर
मी सांगितलं की माझ्या त्या शब्दाला किंमतच नाही.
किंमत कमी करून घाला. हाय शेंगदाणा भाजीला कुटा, त्यात गुळ टाका, बारीक करा, चपाती कणिक मळा, लाटा, भाजा, तूप लावा आणि मला आणून द्या, मी गटा गटा खातो.
बाबा मला जर मला जर येत असत तर मी हाटेला टाकलं असतं मोठं लाट.
हा हॉटेल टाकायला वा वा. तुम्हाला हॉटेलात कवा न्यायचं माहितीये का बायको?
अख्ख्या महाराष्ट्रातली शेंगदाणा पोळी कुठं मिळत असेल तर माझ्याकडे.
फक्त हनुमान सरगरच्या घरीच.
हा मग मिळाली असती, जमत नाही म्हणून मला जमल्यावर मी करून दाखवणार आहे.
हम्म. होय होय, म्हणून मग ती शिका, तुम्ही शिका.
हा
हॉटेल टाकलं तर पैसा तरी येईल मला बसून खायला. परत म्हणचाल मालकीन आहे. मग परत मी म्हणेल बघा मित्रांनो, आज मी हाय बघा मालकीन, पैशाचा खजिना माझ्या रुपड्या नाही मला म्हणते ती मालकीन आहे. कशा दमले ती मालकीन.
लय लय बोल नको, तुझं डोकं आधीच लय दुखायला लागले, वैताग ये, शांत बस. शेंगदाणे पोळ्या बिल जाऊ दे चुलीच्या खड्यात आणि काय तुझं बाकीचं राहू दे. आम्हाला ते चटणी पै पाहुण्याला आम्ही बी खाते सांग ते चटणी
खावा खावा ना, उपाशी झोपा.
तू काय असं.
ए एखाद दिवशी उपास झोपलं म्हणून बी काय होत नाही. भाऊजाई करते भाकरी, खावा चटणी बे. मी जाते आपली गप.
अगं आई वाट बघत असेल मला लेक आज काय काय चांगला मुलाखत असू दे असं.
अव आई ना आई लेकीची आशा करत नाही, लेक आईची आशा करते. लय भले मोठा काही आहे या.
आता तुला बी लेक अशीच आहे, तू जर लिकीड गेली लिकीन तुला जर असं नाही ठेवलं काय तिला तर पुन्हा ती कसं आहे, ती फेरा असतो ती वडिलाकडून आई कोणी संस्कार घडत असेल तशी पिढी पुढे जाते.
हम्म
तू आईला सांभाळ तर तुझी लेकी तुला सांभाळणार आहे.
नाही सांभाळ. ए मला मी लय दिवस टिकत नाही, मी सांभाळणार नाही, सांभाळ लय दिवस टिकत नाही मी.
असं आहे का?
हो.
मग बोलव तू डॉक्टरला आईला मग तू डोस द्या.
जाऊ दे आता.
नाही माहित, तुम्हाला दुसरी बायको मिळेल आहे का नाही?
हा काय बोलते कसं आहे माहिती दोस्तांनो, काय शब्दाला कुठला अर्थ लावा याचा पत्त्या घात नाही.
हा वय आहे तेव्हा तुमचं.
अशी माझी बायको आहे बघा.
नाही नाही, डोस देऊन दुसरी नवीन बायको करायची आहे का?
म्हणते ती ना, नवऱ्याला खंबीरपणे साथ देणारी कोण असेल तर बायको, आणि हीच बायको नवरा मारायला ठेवली. काय सांगायचं आहे मला काय म्हणते मग?
होय, नवरा मारा म्हणलं का म्या? मी बी अजिबात टिकणार नाही अशी म्या म्हणतो.
अगं तू म्हणजे मला उद्देशी म्हणली तू
हा असलं मी कुणाच्या विचारच बोलत नाही, विचार करत नाही तसलं मी. हा
कशाचा विचार? सोल किती गट
सोडलं की बाबा
कालवा करणार काय लेकरांनो.
लेकरं कालवा करते ते हो का?
बाबा दोस्ताना एवढं सोडलंय बघा.
वाळे बस वाळे बस वाळे.
सकाळ जर न एवढं सुलती त्यात निम पाणी
कशाला सकाळपासून फरशा पुसल्या सगळ्या इटू झडम्या माहितीये का? शिकवताय मला मग काय या
सगळ्या पुसल्या का? का ग आणि हा
खेळताय उद्या.
उदुड्या हाणायला राहायची, शांत बसायचं.
अगं बाया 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 बाया
तुला पोरं मिळली मला कशी मिळली बाबा?
भिली का?
असं सांगून सांगायचं असतं त्यांना. नाही भाकर मिळणार नाही म्हणायचं, मग का बसती ती. सगळं सांगावं लागतं त्या पोरांची बी. काय करायचं बायकोला बी सांगा. बायकोचं दुखणं पळून चाललं बघ आता.
काय कशाला पण जातोय?
दवाखान्यात चल म्हणलं तर दवाखान्यात आली नाही का? पैसा कमळातला कोणी मोडावा, काय करायचं, अवघड झालं यार.
मी कमालच नाही मला.
मग मामी लिकीला आता एक नऊवारी लुगडं घेऊन देऊया आपण, म्हणजे कंबाळा होते आपलं.
हा असते की त्यांना.
कमळात पैसे होते ना पहिली माणसं.
आणा मग उद्या, उद्याच आणा मग नऊवारी.
अव तुम्ही मला पाचशे रुपयाची साडी दिली ना आणि नऊवारी कवा घेऊन द्यायचा?
माझ माझं कसं असतं, मी छोट
आ फक्त चिंगूस कोण असल, फक्त माझा नवरा ह्या जगात चिंगूस हाय बर का.
मी छो दोस्तानो, मी
बायकोची कवा माया केली नाही, बायकोला कधी हाटेला नेलं नाही, बायकोला कधी साडी घेतली नाही, फक्त घेतली ती एकच तोळा सोनं, तीच लय दिवस नाचतंय.
छोट्या वस्तूला मी किंमत देत नाही.
मी मरेपर्यंत नवरा म्हणला अगं तुला मी तेवढं घेतलंय तर लय लय म्हणजे लय मोठं.
हो का? बस. मी छोट्या वस्तूला किंमत देत नाही, डायरेक्ट मोठी वस्तू घेतो.
हा काय मोठी वस्तू
ब्रँडेड ब्रँडेड हा नाव आहे माझं ते ब्रँडेड.
ब्रँडेड. हा नाही नाही, हनुमंत ठेवायपेक्षा ब्रँडेड नाव ठेवायला पाहिजे.
नऊवारी साडी, नऊवारी साडी नेसून आली.
हम्म मरच मरच काय तेवढंच येतं तुम्हाला आहे का नाही?
पुढचं येत नाही, तेवढंच मला येतं. ऐकतं काय सवय लागली म्हणल्यावर.
हा.